आपल्या वेगवेगळ्या पिकात काय होतं, दोन चार दिवस मिळून मिरची, टोमॅटो सात आठ दिवस मिळून फवारे करावं लागते, बरोबर. मेन म्हणजे फळमाशी आहे, मावा आहे, तुडतुडा आहे किंवा ज्या थ्रिप्स आहे, त्याच्यासोबतच याच्यावरती नागाळी येते, नागाळीचे जे काही पतंग असतात तर त्या सगळ्या पतंगाला नियंत्रित करण्यासाठी एक नॅचरली प्रोडक्ट बनवलेला आहे. हा Patil Biotech कंपनीने एक मक्षकारी या नावाचा जो मक्षिकारी एन एक्स या नावाचा एक नवीन जो स्प्रे आहे तर तो आपण शेतकऱ्यांना दिलेला आहे. वापरण्याची पद्धत एकदम सोपी. स्प्रेसोबत अशा ज्या काही पंधरा पिशव्या आहेत तर त्या फ्री येतात आणि ह्या ज्या पिशव्या आहेत आपल्याला आपल्या पिकाची उंची, हाईट म्हणजे पिकाच्या शेंड्यापासून बऱ्यापैकी अर्धा फूट उंचीवर अशा पिशव्या लटकून ठेवायच्या आणि ह्या पिशवीवरती फक्त दोन्ही साईडनी हा जो काही मक्षिकारी एन एक्स स्प्रे तर पिशवीच्या अशा दोन्ही साईडनी मारायचा. वास आला का दादा?
मग मग वास येतो.
मारल्यानंतर अशा एका एकरात नाही का कमीत कमी पंधरा पिशव्या बसवायच्या आणि हा जो काही एक स्प्रे, या एक स्प्रेमधून तुमच्या पंचवीस ते तीस ज्या पिशव्या आहेत तर त्या स्प्रे होऊ शकतात. म्हणजे एक स्प्रेमध्ये तुमच्या एक ते दोन एकर जे क्षेत्र आहे तर ते आपल्याला पूर्ण कव्हर होईल. आणि याला एक विशिष्ट प्रकारचा गंध आहे आणि याला एक चिकटपणासुद्धा आहे. ज्या उडणारे उडणाऱ्या ज्या काही किडी असतात तर त्या पूर्णपणे याला येऊन अट्रॅक्ट होतील. आता आपण ह्या तुमच्या शेतामध्ये इथं ट्रायल दिलेली, तुम्ही थोड्याच वेळात इथं अर्धा तास जरी येऊन पाहिलं, फळमाश्या, त्याच्यासोबतच तुडतुडे, बाकीच्या ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी ज्याच्यासाठी आपल्याला फवारा मारावं लागतात तर त्या सगळ्या किडी याच्यावरती येऊन अट्रॅक्ट होतील. एक एकर क्षेत्रामध्ये पंधरा पिशव्या आणि एक स्प्रे मारायला विसरू नका. याचा जो पॉवर आहे, जर त्याचा पावसाळ्याचा जर विचार केला वीस पंचवीस दिवसापर्यंत तुम्हाला चांगला त्याचा इफेक्ट दिसेल आणि पावसाळा जर एकदा संपून गेला तर तीस चाळीस दिवसाच्या आसपास त्याचा चांगला कंट्रोल दिसेल. वीस दिवसांनी पुन्हा पुन्हा तुम्ही ह्याच पिशवीवरती जर रिपीट स्प्रे जरी मारला तर ते पुन्हा परत तिथं त्याची जी ताकद आहे तर ती वाढेल. आणि हा जो वास येतोय, आता सगळ्याला वास येतोय येतोय ना, तर त्या एक विशिष्ट प्रकारचा गंध आहे, त्या गंधाला किंवा त्या वासाला अट्रॅक्ट होऊन ज्या काही किडी तर ते ह्या सापळ्यावरती येऊन तिथं अडकलेले आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, यावर्षी आवर्जून तुमच्या कोणत्याही पिकामध्ये ज्या पिकामध्ये रस शोषण करणाऱ्या किडीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो तर अशा पिकामध्ये हे जे काही Maṅkṣikārī एन एक्स या नावाचा जो स्प्रे आहे तर तो आपल्या शेतामध्ये मारायला विसरू नका. ह्या पिशव्या आपण स्प्रेसोबत शेतकऱ्यांना फ्री देतोय आणि या पिशव्या एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला पंधरा बसाव्या लागतील. हा व्हिडिओ आवडला असला, हा नवीन स्प्रे जर तुम्हाला आवडला असला तर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला आवर्जून शेअर करा. धन्यवाद.